फोनमध्ये फोनचे पार्ट्स असतात, जसं की बॅटरी, कॅमेरा, स्पीकर. तसेच सेलमध्ये सेलचे पार्ट्स असतात, ज्यांना आपण Cell Organelles म्हणतो. आणि जर एखादी सेल काम करेनाशी झाली तर सेल फेल होऊ शकते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Cell Organelles एवढ्या सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत की एक्झाममध्ये मार्क्स फिक्स. व्हिडिओच्या शेवटी अशी मी एक ट्रिक सांगणार आहे की ज्यामुळे तुम्ही सर्व Cell Organelles लक्षात ठेवू शकाल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर Cell Organellesला डायरेक्टली सुरू करण्याच्या अगोदर आपण जाणून घेऊया सेलचे डेफिनेशन. तर सेलचे डेफिनेशन आहे, cell is a structural and functional unit of life. तर ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स हे सेल्सपासून बनलेले असतात. तर काही ऑर्गॅनिझम्स हे युनिसेल्युलर असतात, तर काही ऑर्गॅनिझम्स हे मल्टीसेल्युलर असतात. तर आज आपण जाणून घेणार आहोत प्लांट सेलबद्दल. तर Cell Organelles म्हणजे काय? सेलच्या आतमध्ये असलेले स्मॉल स्मॉल पार्ट्स, ज्यांना की स्पेसिफिक फंक्शन्स असतात आणि प्रत्येक सेल ऑर्गेनल हा त्यांचा सेपरेट फंक्शन पार पाडत असतं. आपण जाणून घ्या प्लांट सेलबद्दल. सेल वॉल ही प्लांट सेलमध्ये प्रेझेंट असते आणि शेप आणि प्रोटेक्शन करायचं काम करत असते, जी की ॲनिमल सेलमध्ये अबसेंट असते. तर आपण पाहूया आता सेल मेम्ब्रेनबद्दल. तर सेल मेम्ब्रेन हे काय असतं? सेलचं कंट्रोलिंग सेंटर, जे की कंट्रोल करत असतं सेलच्या आतमध्ये काय जाणार आणि सेलच्या बाहेर काय येणार, हे कंट्रोल करायचं काम करत असतं सेल मेम्ब्रेन. तर नेक्स्ट पाहूया आपण सायटोप्लाझम. तर सायटोप्लाझम काय आहे? सायटोप्लाझम हे एक जेली लाईक फ्लुइड आहे आणि सेलचे सर्व Cell Organelles हे सायटोप्लाझममध्ये प्रेझेंट असतात आणि सेलमधल्या ज्या सर्व केमिकल रिॲक्शन्स आहेत, त्या सर्व केमिकल रिॲक्शन्स ह्या सायटोप्लाझममध्ये घडून येत असतात. तर नेक्स्ट आपण पाहूया Nucleus. तर Nucleus काय आहे? सेलचा बॉस, जो की सेलच्या सर्व ॲक्टिव्हिटीज कंट्रोल करत असतो आणि जेनेटिक मटेरियलचं स्टोअर करत असतो, for example deoxyribonucleic acid. Next आपण पाहूया Mitochondria, ज्याला की आपण power house of the cell म्हणतो, कारण Mitochondria हे मॅक्झिमम एनर्जी प्रोड्यूस करायचं काम करत असतात आणि Mitochondria सेल्फ रिप्लिकेटिंग असतो, की ज्या ठिकाणी सेलला जास्त एनर्जीची गरज पडेल त्या ठिकाणी मायटोकॉन्ड्रियाची संख्या ही जास्त असते. यानंतर नेक्स्ट आपण पाहूया रायबोझोम्स. रायबोझोम्स काय करतात? प्रोटीन सिंथेसिसचं काम करतात, म्हणजेच प्रोटीनला तयार करायचं काम करत असतात. यस, नेक्स्ट आपण पाहणार आहोत एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलमचे दोन टाईप्स पडतात. एक असतं स्मूथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आणि नेक्स्ट रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. ज्यावरती रायबोझोम्स प्रेझेंट आहेत त्यांना रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम म्हणतात आणि ज्यावर रायबोझोम्स हे अबसेंट असतात त्यांना स्मूथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम म्हणतात. तर रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम हे प्रोटीन सिंथेसिसचं काम करतं आणि स्मूथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम हे लिपिड सिंथेसिसचं काम करत असतं. तर नेक्स्ट आपण पाहणार आहोत Golgi Apparatus, ज्याला की आपण पॅकेजिंग अँड डिस्पॅचिंग सेंटर्स म्हणतो, जे की प्रोटीन आणि लिपिड्सचं पॅकेज करून योग्य त्या ठिकाणी पाठवण्याचं काम करत असतं. तर नेक्स्ट आपण पाहणार आहोत लायझोझोम्स, ज्याला की आपण क्लीनर ऑफ the cells असंही म्हणतो, कारण जे सेलमधलं असणारं वेस्ट मटेरियल आहे त्यांना डायजेस्ट करायचं काम करत असतं, जसं की डेड बॅक्टेरिया वगैरे. त्यामुळं लायझोझोम्सला suicide bag of the cells असंही म्हणतात. त्यानंतर नेक्स्ट आपण पाहणार आहोत Vacuole, जो की प्लांट सेलमध्ये आकाराने खूप मोठा असतो आणि हे वेस्ट मटेरियल, फूड आणि वॉटर स्टोअर करायचं काम करत असतं. तर नेक्स्ट आपण पाहणार आहोत Chloroplast, जे की प्लांट सेलमध्ये प्रेझेंट असतं. त्यामुळंच प्लांट सेल ह्या स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतात आणि यामध्ये क्लोरोफिल पिगमेंट प्रेझेंट असतं. यानंतर व्हिडिओच्या शेवटी आपण एक क्विक रिव्हिजन ट्रिक पाहूया की न्यूक्लियसला controlling centre of the cell असे म्हणतात. त्यानंतर नेक्स्ट पाहूया आपण मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रियाला power house of the cells म्हणतात, कारण मायटोकॉन्ड्रिया ह्या जास्त प्रमाणामध्ये एनर्जी प्रोड्यूस करत असतात. यानंतर नेक्स्ट पाहूया आपण Golgi Apparatus. Golgi ॲपरेटसला packaging and dispatching centres म्हणतात, कारण प्रोटीन आणि लिपिड्सला पॅकेज करून योग्य त्या ठिकाणी पाठवण्याचं काम करत असतात. यानंतर नेक्स्ट आपण पाहूया रायबोझोम्स. रायबोझोम्स हे प्रोटीन सिंथेसिस करायचं काम करत असतात. यानंतर नेक्स्ट आपण पाहूया smooth endoplasmic reticulum. Smooth endoplasmic reticulum हे लिपिड सिंथेसिसचं काम करत असतं. तर ऑल Cell Organelles एकत्र येऊन सेलला लाईव्ह अँड फंक्शनल ठेवायचं काम करत असतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.